नमस्कार, Kalakattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिका आपण पाहतोच आहोत आणि या मालिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय. पण आता इंदू आणि इंदूचे मित्र मोठे झाले आहेत आणि अधू आणि गोपाळ आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात?
खूप मस्त, खूप मस्त.
खूप छान, खूप मस्त.
मी म्हटलं तसं की इंदू आणि इंदूचे मित्र मोठे झालेत. छोट्या कलाकारांना प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलंय आणि आता तुमची एंट्री झाली आहे. सगळ्यात आधी तर या मालिकेत एंट्री कशी झाली, कशी आली ही मालिका, काय सांगा?
म्हणजे एंट्री आमची कशी झाली?
मालिका कशी आली,
काम करायची.
अच्छा अच्छा, भूमिका कशी, ऑडिशन कसं झालं हेच विचारायचं.
भूमिका कशी आली?
ओके. तर मुळात मी मुंबईत होतो आणि माझं एक शूट कॅन्सल झालं होतं, म्हणून मी फ्रेशन अप होण्यासाठी घरी चाललो होतो. माझं घर संभाजीनगरला, तर मी तिकडचा प्रॉपर. तर तिकडं ऑडिशन होतं आणि त्या दिवशी शेवटचाच दिवस होता ऑडिशनचा. आणि मी ज्या वेळेला पोहोचलो त्यावेळेला माझ्या मित्राने मला फोन केला आणि सांगितलं की अरे असं असं ऑडिशन आहे, ये इकडे. आणि ऑलमोस्ट संपायलाच आलं होतं सगळे, ते पॅकअपच करत होते आणि मी गेलो तिकडे. आणि मी गेलो, ऑडिशन दिलं, तर लवेकर सर म्हणे अरे इतका लेट कसं काय आला तू, मग मला उद्या लगेच मुंबईला ये म्हणे. मग मुंबईच्या ऑफिसवर पुढचं बोलणं झालं आणि तसं नवीन अधोक्षज आला.
मी सध्या कल्पकला आणि अमरदीप निर्मित मी वर्सेस मी नावाचं नाटक करतोय. तर त्यामध्ये मी सुप्रसिद्ध अभिनेते क्षितिश दाते आणि माझे जवळचे मित्र SPतले सिनियर त्यांच्याबरोबर काम करतोय. तर विनोद सर गोपाळ या पात्राच्या शोधात होते आणि त्यांनी क्षितिशनी, शिवराज वायचळी या अभिनेत्यांनी विनोद सरांबरोबर आधीही काम केलं होतं, म्हणून विनोद सरांनी त्यांना विचारलं तुमच्याकडे रेफरन्स आहे का. त्यावेळेला क्षितिश दाते यांनी माझा रेफरन्स दिला होता. मी विनोद सरांच्या घरी गेलो ऑडिशन द्यायला. मला ऑडिशनमध्ये लक्षात राहिलेली आणि आवडलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ऑडिशनला स्क्रिप्ट नव्हतं, मुद्दे होते आणि मुद्दे बोलायचे होते सलग एक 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 एकामागोमाग एक. आणि मी अशी ऑडिशन पहिल्यांदाच देत होतो आणि मला इतकी मजा आली ऑडिशन द्यायला. पहिल्यांदा ऑडिशन करता खूप सिरियसली प्रिपेअर करावं लागलं आणि प्रिपेअर करून ऑडिशन देता आली. सो माझा तो अनुभव खूप महत्त्वाचा वाटतो मला.
नक्कीच. आणि इंद्रायणी मालिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळते, घरोघरी ही मालिका पाहिली जाते. तुम्ही आधी पाहिली होती का, किंवा तुमचे जे छोटे भूमिका साकारत होते त्यांना त्यांचं काम पाहिलं होतं का?
हो हो, ॲक्च्युली माझ्या आजी आणि ते सगळे बघतात, त्यांची पूर्ण फॅमिली बघते. तर जेव्हा माझ्या आजीला कळालं की मी अधोक्षाचा रोल करतोय, तर माझी आजी शॉक झाली आणि माझी आजी म्हणते तू कसं काय, तो मोठा झाला पाहिजे ना, तू कसं काय मोठा रोल करू शकतोस. <laughs> तर मग तिला समजवावं लागलं मला की असं असं असतं, तेव्हा तिला विश्वास झालेला. आणि आता ती पण म्हणजे खुश आहे, ती पण दररोज बघतात.
ऑनेस्टली सांगायचं तर मी ही भूमिका ऑफर होण्याआधी मालिका बघत नव्हतो. जेव्हा भूमिका मला मिळाली असं मला कळलं त्यावेळेला मी मालिकेचे सुरुवातीचे काही भाग, मला वाटतं 15 ते 20 एपिसोड्स आणि आत्ता लीप होण्यापूर्वीचे जे 15-20 एपिसोड्स होते ते बघितले आणि बाकीची गोष्ट जाणून घेतली. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची एक गोष्ट मला नोंदवायची ती अशी की मी आयुष, ज्यांनी छोट्या गोपाळचं काम केलंय, त्याच्याशी एक खूप मोठा फोन कॉल झाला माझा 27 मिनिटांचा. आणि त्या फोन कॉल नंतर मी आश्चर्यचकित झालो, अचंबित झालो.
केवळ याकरता की त्याची पात्राची समज, म्हणजे त्याचं काम मी बघितलं होतं आणि ते अत्यंत खरं आणि अप्रतिम होतं याबद्दल काही शंकाच नाही. पण आयुषची पात्राची समज आणि पात्राचा आजूबाजूचं एन्व्हायरमेंट, पात्राचं जे भावविश्व आहे, हे त्यांनी मला ज्या प्रकारे एक्सप्लेन केलं होतं फोनवरती, ते माझ्या खूप लक्षात आहे आणि त्याची मला खरं सांगायचं तर खूप मदत झाली गोपाळ हे पात्र तयार करताना.
नक्कीच मला हेच विचारायचं होतं की जेव्हा तुम्ही छोट्या अधू आणि छोट्या गोपाळला भेटला असाल, भेट झाली आहे का आणि ती भेट कशी होती? फोन कॉलचं तर तू सांगितलंच, पण आता आम्ही नाही आहोत, आता पुढची मोठेपणाची जबाबदारी तुम्हाला साकारायची आहे, काय बोललेत ते?
Yes, मुळात अधोक्षजचं जे पात्र आहे ते स्टॅमर करतं खूप, ते बोलताना अडकतं. तर आधी तर मी जेव्हा ऑडिशनला गेलो तेव्हा मला माहिती नव्हतं की हे कॅरेक्टर करायचं आहे. सरांनी फक्त मला सांगितलं की स्टॅमर करतं ते कॅरेक्टर. तर मी जेव्हा पुढच्या वेळी गेलो होतो तेव्हा 7 ते 8 प्रकारचे स्टॅमर मी स्टडी करून गेलो होतो की कोणते कोणते असतात. मग सरांना सांगितलं की असं असं, त्यातलं ते म्हणे हे असं पाहिजे. मग त्यानंतर सरांनी सांगितलं की हा छोटा अधूचा रोल आहे, तो मोठा झाल्यावर आता तुला ते करायचं आहे. तर मग मी त्याच्यानुसार प्रिपेअर केलं. तर जेव्हा मी छोट्या अधूला भेटलो तर त्याच्या सोबत राहून त्याच्यासोबत खूप वेळ घालवला मी, बरंचसं जाणून घेतलं त्याच्याबद्दल, त्याला समजून घेतलं, त्याचे काही एपिसोड्स पाहिले जुने मी, त्याचे थॉट प्रोसेस काय असते वर्क करतानाची, किंवा आता मला मोठा अधू करायचा या अर्थी मला त्यातला पण थोडासा अंश घेऊन तसंच दाखवावं लागणार होतं. आणि नकळत असं झालं की त्याचा चेहरा आणि माझा चेहरा खूप मॅच होतो. त्यामुळे बरेचसे प्रेक्षक पण असे म्हणतात की असं खरंच वाटतं की लहान अधूच मोठा झाला आहे म्हणून. तर मग तेच अशी प्रोसेस होती पूर्ण आणि ॲट the end तुमच्यासमोर रिझल्ट आहेच.
एक खूपच छान कास्टिंग झालंय खरं तर, सगळ्यांचेच चेहरे खूप मॅच होत आहेत, म्हणजे इंद्रायणी असू दे किंवा गोपाळ असू दे, अधू असू दे. तुझी कशी भेट होती छोट्या गोपाळसोबत?
मी जेव्हा पहिल्यांदा गेलो होतो नाशिकला सेटवरती, त्यावेळेला गोपाळ आणि अधोक्षज एकत्र एक इंग्रजी सिनेमा बघत होते आणि मला जरा वेळ होता शिल्लक माझ्याकडे, माझं काही काम नव्हतं पुढचे 1-1.5 तास, तर मी काही वेळ त्यांच्याबरोबर हिंदी सिनेमा, इंग्लिश सिनेमा बघितला होता. तो आमची ही पहिली भेट तिथे झाली आणि मग त्याच वेळेला वेगवेगळ्या गप्पा झाल्या, तू कुठला आहेस, मी कुठला आहे, छोटा अधू कुठला आहे. आणि त्या गप्पांमधनं माझ्या लक्षात आलं की 7वी, 8वी, 9वी या वयाच्या मुलांबद्दल जे परसेप्शन असतं की त्यांची मॅच्युरिटी आणि त्यांची समज, ते अत्यंत चुकीचं आहे. खरं तर ह्या दोन मुलांच्या बाबतीत सगळ्यात जास्त चुकीचं आहे. ते अत्यंत समजूतदार आहेत आणि त्यांना भाव म्हणजे मानवी भावभावना इतक्या विशिष्ट आणि इतक्या नेमक्या कळतात आणि ते आमच्याशी, आम्ही त्यांचे मित्र असल्यासारखेच बोलायला लागले आणि आमचं सहज जमून गेलं. म्हणजे इव्हन छोटे इंद्रायणीशी सुद्धा आम्ही ऑप्स आणि बेट्स लावली होती आणि जेवढे दिवस ते सेटवरती होती लहान मुलं तेवढे दिवस आम्ही त्यांच्याबरोबर ते खेळत होतो आणि आम्ही आनंदाने हरलो. <laughs>
पण मालिकेमध्ये अभंग, कीर्तन या हे सुद्धा आहेच, हा मेन पाया आहे मालिकेचा खरं तर. तुम्ही त्याचा किती अभ्यास केलाय आणि किती ते जमतंय वगैरे?
आता माझं जे पात्र आहे त्याला मृदुंग वाजवता येतो आणि जो छोटा अधू आहे त्याला ॲक्च्युअलमध्ये मृदुंग वाजवता यायचा.
तर माझ्यासाठी तेच चॅलेंज होतं, कारण मी कीर्तन भजन हे पाहिले आहेत, बऱ्याचदा अटेंड पण केलेत माझ्या घरच्यांसोबत, माझ्या आजीसोबत, माझ्या आजोबांसोबत, पण कधी मी ते वाद्य वाजवले नव्हते. तर आता या रोलसाठी मी ते मृदुंग वाजवायला सुरू केलं आणि ते शिकतोय मी डेली आणि नक्कीच आता मी ते शिकून नंतर डायरेक्ट वाजवणार.
मला माझ्या पात्राची विज्ञानावर निष्ठा असते, श्रद्धा असते. मला स्वतःला वैयक्तिकरित्या चिन्मय म्हणून मी कीर्तन ऐकलंय. मी पुण्यामध्ये एक देऊळ आहे जिथे रात्री एका एका वारी, I guess गुरुवारी कीर्तन होतं, तिथे मी लहानपणी कीर्तन ऐकायला गेलोय आणि त्यातनं तयार होणारा नाद आणि होणारी अनुभूती याची मला थोडीशी चव माहिती आहे. पण यापेक्षा जास्त माझ्याकडे ज्ञान नाही, पण माझ्याकडे अनुभव आहे असं मला वाटतं. आणि गोपाळ या पात्राकरता विज्ञानावर जी श्रद्धा असणं आवश्यक होतं, तसं माझी बॅकग्राऊंड थोडीशी सायन्सकडे कललेली असल्यामुळे मी MA counselling psychology केलं आहे. तर मी गोपाळचं लॉजिकल थिंकिंग पटकन अडॉप्ट करू शकत होतो, समजू शकत होतो असं मला वाटतं. पण त्याचबरोबर इंदूचं पात्र साकारण्याकरता कांची जेव्हा कीर्तन आणि या गोष्टींचा अभ्यास करत होती, अर्थात कांची लोककलेच्या पार्श्वभूमीवरनंच येते, सो तिच्याशी बोलून आणि तिच्याशी गप्पा मारून मला अनेक नव्या नव्या गोष्टी समजल्या आणि माझी या क्षेत्राशी ओळख झाली, याबद्दल मी खरंच आनंदी आहे.
आणि मला वाटतं की छोट्या आदू गोपाळला जितकं प्रेम मिळालंय, नक्कीच प्रेक्षकांचं तुम्हाला तितकंच प्रेम मिळेल, याच शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you sir.